नमस्कार मित्रांनो, वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. बीड जिल्हा हा आता राज्यासह संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा चर्चेचा विषय ठरतोय. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचं 9 डिसेंबरला अपहरण झालं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर केज आणि मस्साजोग या ठिकाणी आंदोलन उभं राहिलं. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांनीही या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली. संतोष देशमुख यांच्या या हत्या प्रकरणावरून नागपूरमधलं हिवाळी अधिवेशन सुद्धा चांगलंच गाजलं. हिवाळी अधिवेशनामध्ये सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी सुद्धा या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना लक्ष्य केलंय. सरपंच देशमुख यांची हत्या आणि वाल्मिक कराड यांचा नेमका संबंध काय आहे ते आता आपण पाहूयात. केज तालुक्यातले मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि नंतर त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह मराठवाडा सुद्धा हादरला. सत्ताधारी आणि विरोधक असे दोन्ही नेते मस्साजोग गावामध्ये दाखल झाले आणि हे प्रकरण चर्चेत आलं. एकीकडे संतोष देशमुख यांची हत्या झाली असताना या प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना थेट विरोधकांनी लक्ष्य केलंय. घटना घडल्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मस्साजोग गाव गाठलं. देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करत धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना त्यांनी लक्ष्य केलं. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा माणूस असून त्याच्यावर अनेक गुन्हे आहे. या प्रकरणातही त्याचा हात असून त्याला अटक ही झालीच पाहिजे अशी मागणी संदीप क्षीरसागर यांनी केली. वाल्मिक कराड यांना राजकीय पाठिंबा आहे. ते धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे आहेत. मुख्यमंत्र्यांनी गडचिरोलीप्रमाणे बीड जिल्हा दत्तक घ्यावा आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित करावी. वाल्मिक कराड यांच्या मागे मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे आहेत. बीड जिल्हा पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे. फक्त काही लोकांमुळे जातीमध्ये तेढ निर्माण होण्याची वेळ आली आहे. बीडमधील लोकांमध्ये रोष निर्माण झालाय. वाल्मिक कराड यांना कधी अटक केली जाते आणि कधी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जातो, त्यांना अटक केली जाते याची वाट आम्ही सर्वजण पाहत आहोत. त्यांना अटक करा ही आमच्या सर्वांची मागणी आहे असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय. यामुळे आता वाल्मिक कराड हे नेमके कोण आहेत आणि त्यांचा धनंजय मुंडे यांच्याशी काय संबंध आहे हा प्रश्न उपस्थित केला जातोय. कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर मागील 10 वर्षांपासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या सोबत आहेत. परळी मतदारसंघातले संपूर्ण कारभार हे कराड पाहत असतात. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीमध्ये परळी मतदारसंघामध्ये वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येतंय. यापूर्वी सुद्धा 307 सारख्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये खंडणीशी संबंधित केज पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपामध्ये धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराड यांचं देखील नाव वारंवार घेतलं जातंय. या प्रकरणामध्ये विष्णू चाटे हा केज तालुक्यातला आरोपी आहे, जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निकटवर्तीय मानला जातोय. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत.
यावरून चर्चांना उधाण आल्यानंतर धनंजय मुंडेंनी मात्र आता यावर मौन सोडत माझ्या सहकार्याच्या संबंधामध्ये चर्चा सुरू होती, त्यावर उत्तर मुख्यमंत्री देणार होते, त्यामुळे प्रथा परंपरेनुसार मी सदनामध्ये उपस्थित राहिलो नाही. मी उपस्थित राहिलो असतो तर त्यांना उत्तर देताना अडचण झाली असती, त्यामुळे एकदाच दूध का दूध पाणी का पाणी होऊन जावं म्हणून मी सभागृहामध्ये हजर नव्हतो, अशी प्रतिक्रिया मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. मी सुरुवातीपासूनच म्हणतोय की हे व्यवहारातून झालेलं प्रकरण आहे. अतिशय निर्घृण हत्या संतोष देशमुख यांची झाली आहे. या हत्येचं समर्थन कोणीच करू शकत नाही. आता सर्वच आरोपींना अटक झाली आहे. या प्रकरणी आमच्या सर्वांच्या तीव्र भावना होत्या. आता SIT नेमली आहे, त्यामुळे या प्रकरणाचा शेवटपर्यंत तपास होईल. आदल्या दिवशी गुन्हेगार आणि संतोष देशमुख यांचा भाऊ आणि पोलीस ऑफिसर यांचा चहा पितानाचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याची चौकशी सुद्धा होणार आहे असं धनंजय मुंडे म्हणाले. माझ्या नावाशी आरोप जोडणं असे प्रकार सदनामध्ये अनेकदा घडलेत. विरोधी पक्षनेत्याने काय बोलावं हे मी सांगणार नाही, पण अंबादास दानवे यांनी वाल्मिक कराड कुठे आहे ते सांगितलं असतं तर त्यालाही अटक केली असती असं सुद्धा ते म्हणाले. विरोधी पक्षाने वाल्मिक कराडांना चांगलंच लक्ष केलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार रोहित पवार, खासदार बजरंग सोनवणे, छत्रपती संभाजीराजे, आमदार सुरेश धस, खासदार रजनी पाटील यासह सत्ताधारी आणि विरोधातील नेत्यांनी मस्साजोग गावामध्ये रीग लावली होती. रोहित पवारांनी थेट वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन 2 कोटींची खंडणी मागितली असा आरोप केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सुद्धा सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलं. या दरम्यान या प्रकरणामध्ये दोषी हे केवळ आरोपी नाहीये तर पोलिसांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका मांडण्यात आली. या प्रकरणात तपास अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत अंबादास दानवे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. छत्रपती संभाजीराजे, आमदार प्रकाश सोळंके, आमदार सुरेश धस यांनी देखील या प्रकरणात अप्रत्यक्षरित्या वाल्मिक कराड यांना लक्ष्य केलं. यामुळेच केवळ चौकशी नाही, पोलिसांचं निलंबन नाही तर मुख्य सूत्रधाराला अटक व्हावी अशी त्यांची मागणी आहे.